नमस्कार मित्रांनो, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत खानदेशातील अतिशय महत्त्वाचं आराध्य दैवत संत सखाराम माऊली संस्थानच्या रथोत्सवासंदर्भातली बातमी. उत्तर महाराष्ट्रातलं प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या या वारकरी संप्रदायाच्या महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाच्या स्थळाच्या या उत्सवाला अक्षय तृतीयेपासून सुरुवात होते आणि आज मोहिनी एकादशीच्या दिवशी शेकडो वर्षापासून या रथोत्सवाची परंपरा सातत्याने सुरू आहे. आज सायंकाळी 7:30 वाजता वाडी संस्थान येथून निघालेला हा रथ शेकडो तरुणाईच्या हातांनी ओढत ओढत दगडी दरवाजा मार्गे बोरी नदीच्या पुलावरून पैलाड भागातून प्रदक्षिणा मारून सकाळी 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास पुन्हा जागेवर येऊन ठेपतो. मित्रांनो, वारकरी संप्रदाय म्हटलं की मोठं भक्तिमय वातावरण आणि पांडुरंगाच्या नामाचा जयघोष याशिवाय हा उत्सव पार पडू शकत नाही. आजच्या या रथोत्सवामध्ये सुद्धा अनेक ढोल ताशे, लेझीम मंडळ, वारकरी संप्रदायाच्या दिंड्या आणि अश्वांवर स्वार झालेले सेवेकरी असा भव्य दिव्य सोहळा आज अमळनेरकर अनुभव आहेत. माफ करा, अमळनेरकर अनुभवत आहेत. या रथोत्सवाच्या निमित्तानं शेकडो वारकरी संप्रदायाची जी मंडळी आहे ती वाडी संस्थानामध्ये मुक्कामी असते आणि जातीय सलोखा सांभाळण्याचं कामसुद्धा या उत्सवाच्या निमित्तानं शेकडो वर्षापासून सुरू आहे. मुस्लिम समाजापासून तर अगदी शेवटच्या समाजापर्यंतची लोकांना कामं वाटून दिलेली असतात. रथाला पहिली मोगरी मुस्लिम समाजाचा माणूस लावतो आणि रथाला सुरुवात होते. हा रथ म्हणजे नुसता रथ नसून या रथाला लागणारे शेकडो हात राष्ट्रीय एकात्मतेचं एक फार मोठं उदाहरण संपूर्ण महाराष्ट्राला घडवून आणतं. अनेक जाती, धर्म, पंथ सगळं विसरून शेकडो हजारो तरुणाईचे हात आपल्या या लालजींच्या रथाला ओढत नेऊन अगदी मार्गस्थ करतात.
आणि या निमित्तानं या उत्सवाची खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशपर्यंत ख्याती आहे. मित्रांनो, अक्षय तृतीयेपासून सुरू झालेला हा उत्सव 3 आठवडे ते महिनाभर चालतो. आज याचा पहिला चरण म्हणजे रथोत्सव पार पडल्यानंतर 5 तारखेला पालखी महोत्सव होईल आणि 5 तारखेनंतर 3 आठवड्यापर्यंत भजन, कीर्तन, वैद्यकीय शिबिरं असे अनेक कारण मोठमोठे कार्यक्रम या निमित्तानं या ठिकाणी केले जातात. बोरी नदीच्या वाळवंटामध्ये भरणारी यात्रा ही तर लहान मोठ्यांपासून तो वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांचंच आकर्षणाचं स्थान असतं. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये लोक वाडी संस्थांमधल्या पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि दर्शन घेतल्यानंतर समाधीस्थळाचं दर्शन घेऊन या वाळवंटातील यात्रेचा आनंद लुटतात. सध्या आजपासून सुरू झालेला हा खऱ्या अर्थाने उत्सव आता पुढे 3 आठवडे ते महिनाभर सुरू असणार आहे. चला तर बघूया या रथोत्सवाची काही विशेष क्षणचित्रे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला. ज्ञानोबा.